आज दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या वस्तीवरचं हे मंदिर आहे. इथे दरवर्षी खूप छान असा 7 दिवस कार्यक्रम असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी मस्त असं कीर्तन, काल्याचं कीर्तन जे असतं ते खूप छान असतं. मंदिर केवढं सुंदर सजवलं आहे बघा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. बघा टाळकरी, विणा आणि जे महाराज जे आलेले आहेत कीर्तन, काल्याचं कीर्तन सांगायला खूप छान सांगतायत. तर मला ना जास्त पकवास जे वाजवतोय ना ते खूप छान वाटलं. आणि हा पाळणा बघा केवढा सुंदर सजवला आहे. आणि पाळण्यातली आपल्या दत्तगुरूंची बाळरूपी जी म्हणजे हे आहे मूर्तीचा फोटो जो आहे तो खूप छान मला आवडतो. आणि पाळणा गोल गोल फिरत असतो तो सगळ्यांना त्यांचं असं दर्शन होतं. आणि नंतर फुलं पडल्यानंतर बायकांनी खूप छान असा पाळणा मांडलेला आहे. तर नंतर ह्याच्यामध्ये प्रसाद आणि काय करतात, पाळणा म्हणून झाला की सगळ्यांना सुकोडा वाटतात आमच्याकडे. आणि जे ह्याच्यामध्ये प्रसादामध्ये बनवलेला आहे भात, फ्लावर बटाटा मिक्स भाजी, घेवड्याची भाजी स्पेशल त्यांच्या आवडीची केलेली आहे, गोडमध्ये लाडू आहेत आणि चपाती. तर बायका सगळ्या मिळून चपात्या बनवतात आणि आचार्याने भाजी भात बनवलेला आहे. तर कसं वाटलं प्रसादाचं जेवण ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांनी छान असा आमच्याकडे प्रसाद घ्यायला या. भेटूया पुढच्या व्हिडिओत.